आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
भर पावसात राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्याकडून जखमींना मदत. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर या पाथर्डी बीड रोडवरून जात असताना दुचाकीवरून जाणाऱ्या तिघांचा अपघात झाल्याचे त्यांना दिसले. मुसळधार पावसात राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी रस्त्यावर उतरत जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी स्वतःच्या ताफ्यातील एस्कॉर्ट वाहन दिले. तसेच रुग्णालयातही संबंधित जखमींना सर्वतोपरी मदत करण्याची सूचना ताफ्यातील पोलिसांना केली. काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारा रेशनचा तांदूळ पोलिसांच्या ताब्यात. काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारा स्वस्त धान्य दुकानातील तांदूळाचा ट्रक पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या विशेष पथकाने पकडून आज दिनांक पंचवीस मे रविवार रोजी गंगाखेड पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. गंगाखेड तहसील प्रशासनाच्या अहवालानुसार पुढील कारवाई करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक क्रमांक तीनचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नांदगावकर यांच्यासह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख रियाज, जमादार विशाल लाड, जमदार सय्यद शफीक, पोलीस शिपाई मोहम्मद अबुजर आदी रविवार पंचवीस मे रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी आले होते. गंगाखेड येथून राणी सावरगावकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका पेट्रोल पंपा उभ्या असलेल्या ट्रकमध्ये राशनचा तांदूळ भरून काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने विशेष पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नांदगावकर व त्यांच्या टीमने ट्रकची पाहणी केली असता ट्रकमध्ये अंदाजे एकशे शहात्तर क्विंटल वजन असलेले तांदळाचे चारशे चाळीस कट्टे, अंदाजे तीन लाख बावन्न हजार रुपये किमतीचा राशनचा तांदूळ व पंचवीस लाख रुपये किमतीचा चौदा चाकी ट्रक असा एकूण अठ्ठावीस लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस शिपाई भारत पवार यांना घटनास्थळी पाचारण करून पुढील कारवाईसाठी गंगाखेड पोलीस ठाण्यात जमा केला आहे. सेलू पोलिसांकडून पाच हजारांचा गांजा जप्त. शासनाच्या वतीने महाराष्ट्र नशामुक्त अभियान सुरू करण्यात आले असून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र अंमली पदार्थ कारवाई संदर्भात अभियान राबविले जात आहे. या अभियानात सेलू शहरातील गायत्री नगरात परभणी गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने दोनशे साठ ग्राम गांजा पकडल्याची कारवाई चोवीस मे शनिवार रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास केली. सेलू शहरातील गायत्री नगरातील सुनील अंकुश टाके यांच्या घरी गांजा असल्याची गोपनीय माहिती परभणी पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शनिवारी चोवीस मे रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास सुनील अंकुश टाके याच्या घराची झडती घेतली असता घराच्या पायऱ्याखाली एका पिशवीत दोनशे साठ ग्रॅम गांजा आढळून आला. त्याची अंदाजे किंमत पाच हजार रुपये आहे. पाच हजार रुपयांच्या गांजासह आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असून या संदर्भात सेलू पोलीस ठाण्यात कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. शासनाने अंमली पदार्थासंदर्भात कारवाईबाबत अभियान सुरू केले आहे. परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री संदर्भात अभियान सुरू आहे. या अभियानाअंतर्गत अंमली पदार्थाचा रोख लावण्यात येत आहे. परभणी येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपनीय वाघमारे, अजित बिराजदार, पोलीस कर्मचारी विलास सातपुते, ढवळे, चाटे, डुबे, पौड, संजय हुगे, मुलगीर, पुलाते, महिला पोलीस कर्मचारी जयश्री आव्हाड आदींनी सदर कारवाई केली. अंमली पदार्थ कारवाईमध्ये झडती घेण्यासाठी राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, गटविकास अधिकारी मुंडे हे कारवाई दरम्यान घटनास्थळी सोबत होते. पूर्णा शहरातील बसस्थानकाची कायापालट होणार. पूर्णा शहरातील एस टी बसस्थानकाची दैनंदिन दुरवस्था, अपुऱ्या मूलभूत सुविधा व प्रवाशांना होणारा त्रासाबाबत काँग्रेस सोशल मीडियाच्या विभागाच्या वतीने मागील काही दिवसापूर्वी राज्य परिवहन महामंडळाच्या परभणी शहरातील नियंत्रण विभागाकडे निवेदन सादर करण्यात आले होते. सदर निवेदनाची गांभीर्याने दखल घेत महामंडळाच्या नियंत्रण विभागाने लेखी उत्तर पाठवून प्रमुख मागण्यावर सकारात्मक भूमिका दर्शवली आहे. या उत्तरात विविध मागण्यावर मुद्देसूद खुलासे देत लवकरच सुधारणा करण्याचा विश्वास देण्यात आला आहे. बसस्थानकाच्या आधुनिकीकरणासाठी अंदाजपत्र तयार करण्यात आले असून संबंधित प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठवण्यात आला आहे. तसेच औरंगाबाद येथील कार्यकारी अभियंत्यामार्फत मुंबई मुख्यालयाशी पत्रव्यवहार सुरू असून या संदर्भात नियमित पाठपुरावा सुरू आहे. आधुनिकीकरणाचे काम पूर्ण होताच पूर्णा बसस्थानकात पिण्याच्या पाण्याची शाश्वत सोय करण्यात येणार आहे. स्वच्छतागृह दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर नियमित स्वच्छता राखण्याची व्यवस्था केली जाणार आहे. प्रवाशांना बसण्यासाठी आवश्यक आसन लवकरच बसविण्यात येणार आहेत. बसस्थानकात योग्य प्रमाणात लायटिंग तसेच सी सी टी व्ही सारखी सुरक्षा व्यवस्था कार्यान्वित केली जाणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी वेळापत्रक व मार्गदर्शक माहिती फलक लावण्यात येणार आहेत. बसस्थानकात नियमित स्वच्छता राखण्यासाठी यंत्रणा कार्यरत करण्यात येणार सध्या परभणी आगाराच्या दोन बसेस आणि इतर विभागातील एक बस कार्यरत आहे. भविष्यात ई बससेवेसाठी प्रस्ताव तयार करण्यात आला असून आवश्यकतेनुसार सेवा सुरू केली जाणार आहे. काँग्रेस सोशल मीडिया विभागाने केलेल्या बहुतेक मागण्यांना प्रशासनाने मान्यता दिली आहे आणि त्यावर सकारात्मक उपाययोजना सुरू असल्याचे स्पष्ट केले आहे. निवेदनात सत्याग्रह आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यास उत्तर देताना महामंडळाने सांगितले की, निवेदनाची योग्य ती दखल घेण्यात आली असून आंदोलन न करता संयम ठेवावा. मागण्या पूर्ण करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. या पत्रामुळे पूर्णा शहरातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात असल्याचे दिसत आहे. लवकरच पूर्णा बसस्थानक नव्या स्वरूपात आधुनिक सोयी सुविधांसह प्रवाशांच्या सेवेसाठी सज्ज होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणीत संवाद बैठक संपन्न. राज्यमंत्री माधुरी मिसाळ परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालयातील सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण पदाधिकारी यांची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात संवाद बैठक आज दिनांक पंचवीस मे रविवार रोजी दुपारी अडीच वाजता पार पडली. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, महानगराध्यक्ष राजेश देशमुख, व्यापारी आघाडी अध्यक्ष प्रमोद वाकोडकर, विद्या पाटील, विठ्ठल रबदडे, शिवाजी मोहाड, सुरेश भुमरे, डॉक्टर खटिंग आदीसह भाजप ग्रामीणचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पठाण अकबर खान हज यात्रेसाठी रवाना. इस्लाम धर्मातील पाच तत्वापैकी एक तत्व असलेल्या हज यात्रेसाठी जाणाऱ्या अनेक भाविकांची मागील महिन्याभरापासून परभणी जिल्ह्यातून मुंबईच्या दिशेने रेल्वेने, ट्रॅव्हल्सने तसेच खासगी वाहनाने हज यात्रेसाठी रवाना होत आहे. दिनांक चोवीस मे शनिवार रोजी परभणी येथील रेल्वे स्थानकावर हज यात्रेसाठी जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. परभणी शहरातील सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी पठाण अकबर खान हे परभणी रेल्वे स्थानकावरून राजाराणी एक्सप्रेसने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मुंबईतील सहारा एअरपोर्टवरून दिनांक सव्वीस मे सोमवार रोजी पहाटे सहा वाजता विशेष विमानाने अनेक भाविकासह हज यात्रेसाठी रवाना होणार आहे. यामध्ये पठाण अकबर खान, निजाम खान व त्यांच्या पत्नी हज यात्रेसाठी रवाना होत असल्याच्या निमित्ताने सर्व नातेवाईक व मित्रमंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी एम डी ओ संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर, सय्यद दादन, अली चौश, शेख अशफाक, शेख शोएब, शेख सद्दाम, मोहसिन खान, शेख रौफ, पठाण आबेद खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
चंद्रशेखर नाना मुळावेकर, रामराव लाडाने पुरस्काराने सन्मानित. भारत कोऑपरेटिव्ह बँक बंबई व बी टू बी टीम यांच्या संयुक्त विद्यमानाने the Lalit hotel Mumbai येथे सेलू शहरातील साईबाबा बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुळावेकर यांना Best Director of the Year व साईबाबा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने यांना Best C E O of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण सन्मेश जोशी, Joint Director, Ministry of Communication, Bharat सरकार, डॉक्टर अनुपम गुप्ता, को फाउंडर व director, B to be team तसेच आशिष श्रीवास्तव, C E O, Institute of Prabhat Chaturvedi, C E O, N U C F D C यांच्या हस्ते झाले. यावेळी बँकेचे संचालक दत्तात्रय आंधळे उपस्थित होते. यापूर्वी आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांना Best Chairman of the Year हा पुरस्कार भेटलेला आहे. बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या कामाची पावती म्हणून हे पुरस्कार मिळाले आहेत, अशी प्रतिक्रिया साईबाबा बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुळावेकर व मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने यांनी व्यक्त केली आहे. गौरव संस्था आयोजित सर्वधर्मी सामूहिक विवाह सोहळा संपन्न. गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित पहिला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आज दिनांक पंचवीस मे रविवार रोजी संपन्न झाला. या विवाह सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भारतीय जन विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट यश यशवंत कुमार कसबे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुनील जाधव, ॲडव्होकेट शेख रियाज, प्रशांत भालशंकर, सामाजिक कार्यकर्ते मोडे, एन आय काडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडपे विवाहबद्ध झाले, तर या विवाह सोहळ्याचे आयोजन गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष भागवत सावने, कविता सावने यांनी केले होते. यावेळी सावने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, आमच्या संस्थेच्या मार्फत येणाऱ्या काळात शंभर जोडप्यांचा विवाह लावून देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. हा विवाह सोहळा बौद्धाचार्य ॲडव्होकेट एल पी घोडे यांनी लावला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.